नमस्कार, Yamini creation मध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग बाहीची डिझाईन बघूया. तर इथे मी हा डबल फोल्डेड कापड घेतलेला आहे. याची रुंदी आहे 8 इंच आणि उंची आहे 14 इंच. आता आपण याचं कटिंग करून घेऊ. तर मी रुंदीला 7 इंच घेणार आहे आणि हे जे थोडंसं वाकडं तिकडं कापड होतं ते व्यवस्थित कट करून घेऊ. अशा पद्धतीने हे कट करून घेतलं. त्यानंतर इथे आपण 7 इंच घेतलं, आता इथे 13 इंच घेऊया. ही बाही मी 36 इंच मापासाठी बनवणार आहे. हा कापड साडीचा कापड म्हणजे जे ब्लाऊज पीस होतं त्यातूनच काढलेला आहे. आता इथे 4 इंच घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आकार घेतला. खाली आपण 7 इंच घेतलं. आता याला आपण कट करून घेऊ. अशाच पद्धतीने तुम्हाला 2 बाहीचं कटिंग करायचं आहे. इथे मी तुम्हाला एक बाही इथे कट करून दाखवलेली आहे. अशा प्रकारे याचा आकार तयार होतो. खालच्या बाजूला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. सरळ उलट भाग पाहून आपल्याला बारीक अशी इथे टीप टाकून घ्यायची आहे. बारीक फोल्ड करून त्याच्यावर ती टीप टाकून घ्यायची. जो मोठा भाग होता 7 इंचाचा आपण घेतलेला फोल्डमध्ये, त्या बाजूला आपल्याला लेस लावायची आहे. तिथे तुम्ही साधी लेस लावू शकता किंवा लटकनवाली लेस लावू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण हे फोल्ड करून घेतलं. आता या बाजूला आपण लेस लावून घेऊ. सरळ बाजूवरती अशी लेस लावून घ्यायची. ही मी लेस घेतलेली आहे. ही लेस लावण्यासाठी मी सिंगल दाब लावून घेतला मशीनला, कारण आपल्या साध्या दाबने जर लावायची म्हटली तर मणी फुटतात, म्हणून सिंगल दाबने ही लेस इथे मी वरच्या बाजूने लावून घेते. अशा प्रकारे हळूवार मणी बाजूला करून किनारीला टीप टाकून घ्यायची. आता त्यानंतर ही जी बाजू ओपन आहे या बाजूवरती किनारीला परत एक टीप टाकून घ्यायची. अशा पद्धतीने ही बाहीला लेस लावून आपली झालेली आहे. हे बघा, अशी लेस लावून आपली झाली. आता याच्या आपल्याला प्लीट्स टाकायच्या आहे. ही या बाजूने लेस लावली, त्याच बाजूने आपल्याला कपड्याच्या अर्धा इंचाचा फोल्ड करून चुडणी लेसच्या बाजूने घ्यायची आहे. अर्धा इंच फोल्ड घेऊन आपल्याला चुडण्या लेसच्या बाजूने घ्यायच्या आहे. अशा प्रकारे ह्या प्लीट्स टाकत टाकत खालपर्यंत त्याच्या प्लीट्स टाकून घ्यायच्या.
हे बघा, अशा पद्धतीने मी हे एका बाजूला प्लीट्स टाकून घेतल्या, त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने अर्धा इंचाची प्लेट आली पाहिजे आणि पूर्ण खालपर्यंत उरलेल्या कपड्याच्या तशाच पद्धतीने प्लेट घेऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता या दोघंही बाजूच्या प्लीट्स घेऊन आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. हे अंतर कमीत कमी आपल्याला 3 ते 3.25 इंच हवं आहे. त्यानंतर ही साधी आपल्या कापडाची बाही शिवून पलटवून तयार करून घेतलेली आहे. ही बाही इथे 3.5 ते 4 इंचाची तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर रेग्युलर आपल्या बाहीप्रमाणे त्याला कट करून त्याचा सेंटर काढून घ्यायचा. इथे हा त्या बाहीचा सेंटर काढून घेतला. सेंटरपासून 2 इंच या बाजूला आणि सेंटरपासून 2 इंच या बाजूला आणि जे 2 इंच घेतला आहे त्याच्या पुढे 3-3 इंच अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतली. आणि जे आपण 3 इंच प्लेट टाकून तयार केलं होतं त्याचासुद्धा सेंटर काढून घ्यायचा. इथे अशा प्रकारे त्याचा सेंटर काढून घेतला. त्यानंतर ही बाजू जी 3 इंच आपण तयार केली होती ती बाजू हे 2 इंच सोडलं त्याच्या पुढून पुढे लावायची. हे 2 इंचाचं मार्किंग केलं त्याच्यापासून पुढे लावून घ्यायची. अशा पद्धतीने ती लावून घ्यायची. ही बाजू लावून झाली की हा सेंटर हे काढून घ्यायचा आधी बाहेर. त्यानंतर पुन्हा जे 2 इंच या बाजूने सोडलं होतं तिथून टीप टाकायला सुरुवात करायची आणि टीप टाकून बाहेर काढायचं. आता हा सेंटर आणि बाहीचा सेंटर, जो साडीच्या कापडाचा सेंटर होता तो आणि बाहीचा सेंटर असा एकमेकावर ठेवायचा आणि जे एक्स्ट्रा कापड उरलं आहे त्याच्या 2 किंवा 3 जितक्या प्लेट बसतील तितक्या प्लेट टाकून घ्यायच्या. या प्लेटची बाजू त्या बाजूला आणि इकडच्या प्लेटची बाजू या बाजूला, अशा पद्धतीने त्या उरलेल्या कापडाच्या प्लीट्स टाकून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने ही बाही आपली इथे तयार झाली. ही बाही शिवून ब्लाऊजला जोडून मग ती घातल्यावर त्याचा लुक खूप सुंदर दिसतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.